हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या कल्पेशने केलेले आहे शॉपिंग ऑनलाईन. तर आता कल्पेश करणार आहे शॉपिंगची अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग.
तर बघूया चला काय घेतलेलं आहे कल्पेशने. चल कल्प्या, काय कुठे तुझं पार्सल आहे बघा. येत आहे कल्पेशचं ऑनलाईन केलेली खरेदी. काय हे बघा, त्यांनी घेतलेला आहे हा वॉच. किती रुपयाचा आहे रे?
पाचशे सत्तावन्न.
हम्म?
पाचशे सत्तावन्न.
पाचशे सत्तावन्न,
चारशे सत्तावन्न.
चारशे सत्तावन्न रुपयाचा हा वॉच घेतलेला आहे. तर चला बघूया आपण कसा आहे तो. सगळे त्याची चालू आहे अनबॉक्सिंग. हे कैचीची धार जायला का? काय ती साईड दे इकडं. हे बघा, खोललेला आहे घड्याळ.
बटन लगा रहे क्या?
बटन लगाना है अभी उसको.
मैं बाजार में जाकर वापस आ रहा.
ठीक है, हाँ आ जाओ.
खुला रहेगा ना दुकान तो?
हाँ, छह बजे तक खुला है.
देखो कैसा सिला.
उसको ये करना है ना, फूल लगाना है कली एक तो.
वाह, पाइप नहीं, ये इसका आंटी ये सिलाई मारेगा साड़ी का.
मारती हूँ ना उसको भी सिलाई मैं.
हाँ.
आ जाओ तब तक. आमच्या मध्ये मध्ये आमची गिरायकांची पण एक घाई आणि कल्पेशच्या खरेदीची. हे बघा, आज अशा प्रकारे आहे. हे बघा, भरपूर दिवसापासून त्याचं दिवसापासून चाललं होतं घड्याळ घ्यायचं. घड्याळ हे काय चार्जर आहे काय?
हा.
त्याला काय चार्जिंग करायला लागलं आणि काय
मग चार्जर आता असं घ्यायचा,
हम्म.
आता असं चिपकत येते.
आणि त्याला काय होईल मग?
चार्जिंग होईल.
तसं चार्जर आहे.
हा.
बर, आमचा कल्पेश खूप खुश आहे घड्याळ घेतल्यामुळे. माझी लई पप्पी घेत होता. <laughs> तर चला बाय. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा. आमच्या कल्पेशचा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. काय रे, लागत लागत आहे का?
काही नाही. होत नाही.
बंद आहे का? बर जाऊ दे. आवडला तुला? आवडला का?
हा.
हम्म, बघा कसा वाटतो घड्याळ नक्की सांगा कमेंटमध्ये. चला बाय.